एक महत्त्वाची बातमी, पुण्यातील कोंढवा परिसरात राहत असलेल्या खतिजा शेखनं पाक समर्थनार्थ ऑपरेशन सिंदूरच्या वेळी एक पोस्ट टाकली होती. त्या पार्श्वभूमीवर तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता तिची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. आज मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भात सुनावणी झाली. यावेळी सुट्टीवरील खंडपीठानं राज्य यंत्रणांना आणि महाविद्यालय प्रशासनाला चांगलंच फटकारलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, खतिजा शेखच्या सुनावणीबाबत उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं राज्य यंत्रणा आणि विद्यापीठ प्रशासनाला देखील चांगलंच फटकारलेलं आहे. काय नेमकं घडलं?
हे बघा, हे एक लँडमार्क जजमेंट ठरेल असं आता दिसतं आहे, कारण कोर्ट असं म्हणालं की ऑपरेशन सिंदूरबद्दल तिने जी पोस्ट केली होती ती 2 तासामध्ये डिलीट केली. त्याच्यानंतर सिंहगड इन्स्टिट्यूटनी तिला, ती इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी आहे, स्कॉलर विद्यार्थिनी आहे, तिला रेस्टिकेट केलं. ते रेस्टिकेट का केलं असा प्रश्न आज विचारला, कारण तिला तिचे 3 पेपर देता आले नाहीत, आता 2 पेपर शिल्लक आहेत तिचे. आपल्या सरकारी आस्थापनाने असं म्हटलं की जर तिला पेपर द्यायचे असतील तर ती पोलीस बंदोबस्तामध्ये देऊ शकेल. याच्यावरती कोर्टाने अत्यंत महत्त्वाचे 3-4 शब्द वापरलेत. एक, तुम्हाला विद्यार्थ्यांना गुन्हेगार करायचंय का, क्रिमिनल करायचंय का, असं कोर्ट म्हणालं. दुसरं, कोर्ट असं म्हणालं की तिला पोलीस बंदोबस्तामध्ये पेपर कसे काय तुम्ही द्यायला भाग पाडू शकता. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असं कोर्ट म्हणालं की अशा पद्धतीची कारवाई म्हणजे तुम्हाला हे अपेक्षित आहे का की विद्यार्थ्यांनी स्वतःची मतच व्यक्त करू नयेत, आणि ती तिची चूक होती हे मान्य केल्यानंतर जर तुम्ही अशीच कारवाई करत राहिला तर तुम्हाला रॅडिकल म्हणजे असे लोक की जे ह्या देशाच्या आस्थापनेच्या विरोधात असतील असे लोक तयार करायचेत का? आणि आत्ताची दृश्य मी तुम्हाला दाखवतो, ती आहेत येरवडा जेल बाहेरची दृश्य. ह्या मुलीला आज सोडणं अपेक्षित होतं, जेलच्या बाहेर मधनं तिला बाहेर सोडणं अपेक्षित होतं. आधी ती कोठडीमध्ये होती आणि नंतर जेलमध्ये तिला टाकण्यात आलेलं आहे. झालंय असं की आज कोर्टाने असं सांगितलं होतं की तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये आज सोडा, परंतु तरीही इथे कोर्ट ऑर्डर आलेली नाहीये, म्हणून तिला सोडण्यात आज येण्याची शक्यता कमी आहे. कुटुंबीय आपण जर बघत असू तर ते कुटुंबीय प्रतीक्षेत आहे. अमेरिकेतनं आलेली तिची नातलग मंडळी आहे, तिची आई तिथे आहे आणि बाकीचे कुटुंबाचे सदस्य आहेत. पलीकडे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य कुटुंबातले आलेले आहेत, नातलग आलेले आहेत. एक 19 वर्षाची मुलगी जिच्याबद्दल कोर्टाने अत्यंत कडक शब्दामध्ये सिंहगड इन्स्टिट्यूट आणि महाराष्ट्र सरकारला झापलं असं आपण म्हणू शकतो, त्या मुलीची आज सुटका होण्याची शक्यता मला कमी दिसते आहे, कारण इथे पेपरच आमच्याकडे आलेले नाहीत आणि संध्याकाळ झालेली आहे, कारण संध्याकाळच्या नंतर जेल ऑथॉरिटी साधारणपणे कैद्यांना सोडत नाही असा आत्ता इथे ह्या ऑथॉरिटीने स्टँड घेतला असल्यामुळं हायकोर्टाने जे म्हटलंय की आज संध्याकाळपर्यंत तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडा, तसं होतं की नाही हेही महत्वाचं, पण माझ्या मते हे एक लँडमार्क जजमेंट आहे.
नक्की. नक्की. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.